नाही तर इथं हे वरडायचा, तिथं आमचा नवरदेव वरडायचा आणि मग हा, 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 हा. आल्या पावली वरात परत घेऊन जा ना मी.
हो, नाही नाही, चुकलं चुकलं, तुम्ही म्हणाल तसं. चला
चला, काय झाला? तुम्ही चला, तुम्ही चला. आमच्या बायकात काय तुझं?
या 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 मंडळी, सगळी तयारी झालेली आहे.
येऊ तो असा सांगू लागलाय जसं काय तिरडी बांधून ठेवली.
बया
काय रे, तुमच्याकडं वराडा आलं तर काय रीत भात आहे का नाही तुम्हाला?
हा
कसं वागाव काय? अरे काही झालं तरी आम्ही वर पक्षाचे, आमचा पक्ष वर आहे.
नाही तर काय बाय. वय वय
तू पाय धर आधी.
हा
अरे तुझे नाही, आमचे पाय धर.
माझे बिदर अयो
धरतो की.
शाबास.
केवढ्यानी धरतय.
मग आता मला सांगा कशी काय रीत भात असती?
आणि मग हा
हम्म आता घ्या, ही बी सांगावं लागणार ह्यांना.
हा
नाव मोठं लक्षण खोट.
नाही तर काय,
आव आमलीची घागर आणि मावळण तात कुडाय.
कुठं आहे?
आमलीची घागर म्हणजे काय?
ए, तुला प्रधान कुणी केलं रे? तुला आमलीची घागरच माहित नाही का?
हम्म घ्या
नाही
तुला कुणी प्रधान केलं रे? दे काठी इकडं.
ते हा हा
वळ ए, पळ. आणि आमलीची घागर म्हणजे थंड पाण्याची घागर घेऊन ये इथं.
असं.
बाबू, म्हणजे तुम्ही इथं आंघोळ बिंगोळ करणार की काय?